हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी आलू वांगे पोपटीच्या दाण्याची भाजी करणार आहे. हे विद विदर्भात फार फेमस भाजी आहे. ही भाजी तुम्हाला कुठेच म्हणजे भेटणार नाही असे पोपटीचे दाणे, याला पोपटीचे दाणे म्हणतात. आमच्या इथे पोपटीचे दाणे म्हणतात, पण बाकीच्या ठिकाणी याला वा वाल्याचे दाणे म्हणतात. तर ठीक आहे, आता आपण इंग्रेडियंट्स बघू. बघा, मी ते आलू वा आलू अजून वांगे मी एकत्र कापून ठेवलेले आहे. एक एक पाव मी वांगे घेतले होते आणि एक मोठा आलू घेतला होता आणि बारीक कापून ठेवून दिलेला आहे. इथे मी दोन टमाटर घेतलेले आहे बारीक कापलेले. आता बघा, इथे मी मसाले घेतले आहे. इथे तिखट दोन चमचे तिखट घेतलेले आहे. अर्धा चमचा मी बघा, हे सिक्रेट जसं आपण भंडारामध्ये आपण बघतो आचार्य लोक खूप सुंदर भाजी बनवते, त्यांची पण एक स्पेशालिटी असते. मसाले वापरतात, ते सिक्रेट मसाले वापरतात, आपल्याला माहिती नसतं. हे बघा, हे मी मटण मसाला घेतलेला आहे. इथे मी पनीरचं मसाला घेतलेला आहे. हा गरम मसाला आहे. अद्रक लसूण पेस्ट घेतलेला आहे मी. इथे धने पावडर घेतलेला आहे. इथे मी जी जिरं अजून मोहरी घेतलेली आहे. हे हळद घेतलेली आहे. इथे दोन मोठे कांदे घेतले होते, कापून बारीक कापलेला आहे. आणि हे पोपटीचे दाणे, आमच्या इथे पोपटीचे दाणे म्हणतात. हे वाल वाल्याचे दाणे दाणे असतात, फ्रेश दाणे आहे. अजून इथे मीठ. फ्रेंड्स, आता तेल टाकून झालेलं आहे. आता मी तेल जास्त घेतलेलं आहे. या भाजीला तेल जास्त पाहिजे असते, तर मी हे या पळी म पळीमधून मी तेल टाकलेले आहे. याच्यात मिनिमम मी दोन अडीच पळी टाकलेले आहे, तर तेलची क्वांटिटी जास्त हवी आहे. तेल झालेलं आहे, तर मी आता याच्यात जिरं अजून मोहरी टाकते. आता कांदा टाकायचा. थोडं हिंग टाकायचं याच्यात. आता कांदा चांगला होऊ द्यायचा आहे, गुलाबी गुलाबी होईपर्यंत होऊ द्यायचं आहे चांगलं. कांदा पण छान झालेला आहे बघा. आता मी याच्यात लसूण पेस्ट टाकते, अद्रक लसूण पेस्ट हे दोन चमचे घेतलेले आहे मी. याच्यात पण अद्रक लसूण पेस्ट चांगलं टाकाय म्हणजे भरपूर टाकायचं.
आता हे पण चांगलं होऊ द्यायचं आहे. फ्रेंड्स, आपण ही आलू वांग्याची अजून पोपटीच्या दाण्याची भाजी आपण जे करताय हीच पद्धत ना म्हणजे बाहेर आपण भंडाऱ्यामध्ये आपण बघतो तर ते खूप वेगळे मसाले नाही करत टाकत. तर हे असे म्हणजे असे मटन मसाला असे त्यांचे जे मसाले असतात ते सिक्रेट असतात, त्याच्यामुळे त्याचा तो भाज्यांचा कलर पण एकदम युनिक असतं, म्हणजे रंग खूप सुंदर येतो आणि चवीला पण फार मस्त लागतं. तर अशा पद्धतीची मी तुम्हाला भाजी करून दाखवत आहे. ही सिम्पली सिम्पली असतात पण खूप टेस्टी लागतं. बघा आता हे अद्रक लसूण लसूण पेस्ट पण चांगले झाले आहे. आता याच्यात मी सुके मसाले टाकत आहे. याच्यात मी हळद टाकत आहे, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. दोन चमचे मी धने पावडर टाकत आहे, दोन चमचे तिखट, हा अर्धा चमचा मटन मसाला, हा अर्धा चमचा पनीर मसाला, हा गरम मसाला अर्धा चमचा मी टाकते आणि अर्धा चमचा मी नंतर टाकते. आता हे मसाले टाकून झाले आहे, तर आपण याच्यात हा टमाटर टाकायचा बारीक कापलेला. आता टमाटर छान विरघळू द्यायचा आहे, तोपर्यंत आपण वाट पाहायची. आपले टमाटर पण छान झालेले आहे. तर आपण याच्यात आलू वांगे टाकायचे. आलू वांगे टाकून झालेले आहे, आता छान मिक्स करून घेते मी. आपली क्वांटिटी कमी आहे म्हणून आपण त्यानुसार आपण मसाले टाकायचे. बाहेर जे भंडाराच असतो त्या त्याच्यात भरपूर मसाले टाकून टाकतात, ते तेलाचं पण क्वांटिटी खूप जास्त असते.
मग हे झालं आहे. आता मी हे पोपटीचे दाणे टाकते. ही भाजी एकदम टेस्टी लागतं, फार चवीला इतकं छान लागते हे दाणे टाकून. ही अशी पद्धतीची भाजी भाजी तुम्ही करून बघा. आता मी स्वादानुसार मीठ टाकते. मी लास्ट म लास्टमध्येच टाकते याच्यात. मीठ टाकून झालेलं आहे. कुणी फार उग्र मसाला करतात, त्याला आपण कसं थोडं म्हणजे याच्यात चेंजेस असं खूप जास्त काही नसतं, कारण की फक्त आपल्याला एवढं करता आलं पाहिजे की मसाले आपल्याला कोणत्या कोणते मसाले ॲड करायचे. आता बघा जे याच्यात मी खूप जास्त असं खूप उग्र मसाला मी टाकलेला नाही आहे, सिम्पल मसाले. आता मी याच्यात पाणी ॲड केलेलं नाही आहे, थोडं मी हे तेलात होऊ देते. मी झाकण ठेवते याच्यात. आता मी पाच दहा मिनटं याच्यात असंच हो होऊ देणार आहे. बघा आता छान असं तेल सुटायला आलं आहे. बघा छान असं तेलात असं ना होऊ द्यायचं छान. आता मिक्स करून घेत आहे. आता याच्यात मी पाणी टाकते. हे असं तेलात छान सुट म्हणजे शिजलं ना, याचा कलरही छान उतरतो आणि भाजीला भाजी खायला पण छान असं टेस्टी लागतो. तर याच्यात आता मी एक ग्लास पाणी टाकताय. एक ग्लास पाणी टाकलं आहे मी. आता पुन्हा याला झाकण ठेवून मी पुन्हा शिजू देत आहे. आता याला चांगलं शिजू द्यायचं आहे. बघा कलरही छान आलेला आहे, याला तेल पण सुटलेलं आहे.
फ्रेंड्स, मी बघा आता मी वेळेत वेळ काढून मी हा व्हिडिओ असं करण्याचा प्रयत्न करते आहे. मला छान असं भाज्या एक सिंपल साध्या सुध्या भाज्या तुम्हाला करून दाखवायचा प्रयत्न करताय, कारण की आजच्या काळात असे जास्त उग्र किंवा खूप मसाले स्पायसी असे भाज्या आता अवॉइड करायला पाहत आहे सगळे लोक. तर मला पण हाच प्रयत्न आहे की मी साधे सिंपल भाज्या तुम्हाला किंवा रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर बघा हे ही पण अशी भाजी तुम्ही एकदम बघा खूप टेस्टी लागतं खायला पण. तो तुम्ही अशी भाजी करून बघा. हे बघा आता मी झाकण ठेवलेलं आहे, आता मी याला शिजू देत आहे. आता मी भाजी चेक करत आहे. बघा छान असा आलू शिजलेला आहे, पूर्ण मॅश झालेला असा ही भाजी झालेली आहे. बघा छान असं तेल पण वरती आलेलं आहे. छान अशी भाजी छान दिसते पण आहे, कलर पण छान आलेला आहे. बघा आपल्याला खूप असं ना आपण कांदा भाजून शेंगदाणे वगैरे असे भाजून आपण भाजी करतो ना, तसं भाजी असं रस मसाला आपल्याला करायची गरज नाही. बघा सिंपलमधून पण भाजी किती सुंदर होऊ शकते ना. हे फक्त आपल्याला मसाले थोडेसे ना चेंजेस करायला लागतं आपल्याला. तर ही भाजी झालेली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. फ्रेंड्स बघा किती सुंदर एकदम छान दिसतंय बघा भाजी. फ्रेंड्स अशा पद्धतीची तुम्ही भाजी करून पहा. आलू वांगे अजून पोपटीच्या दाण्याची भाजी मी याच्या आधी पण आलू वांग्याची भाजी शेअर केलेली आहे, के शेअर केली होती. तर आता ही दुसरी आणि ही दाण्याची भाजींनी अजून म्हणजे ना भाजीची टेस्ट वाढतं. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही करून बघा. तर होप सो फ्रेंड्स माझ्या चॅनलला तुम्ही लाईक अजून शेअर करा, अजून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.